नमस्कार मंडळी, आज आपण कोल्हापुरी तांबडा मटन रस्सा, एकत्र रस्सा आणि मटन 65 पाहू कसे बनवायचे.
मटन अर्धा किलो आणलेले आहे.
आलं लसूण पेस्ट लावते. स्वच्छ दोन वेळा धुवून घेतलं. 10 मिनटं मी असंच ठेवणार. 2 चमचे तेल घालते. तेल तापलेलं आहे, त्यात मटण घालू. मीठ चवीनुसार घालायचं. गरम पाणी थोडं घालायचं. उकडत ठेवायचं 3 शिट्टी. मटणासाठी मगज बी 2 चमचे घेतलेत, तीळ 1 चमचा छोटा, जिरे 1 चमचा, खोबरं ओलं 1-2 चमचे होईल एवढं, एक मूठ कोथिंबीर घेतल्या, कांदा अर्धा चिरून घेतला उभा, आलं अर्धा इंच घेतले, लसूण पाकळ्या 7-8 घेतल्यात. आता हा मसाला भाजून घ्यायचा आहे. छोटी कढई ठेवल्या, त्यात हे मगज बी भाजायचे, तीळ घालायचे, जिरे घालायचे, चांगले भाजून काढायचे. तीळ जिरे चांगले भाजलेले आहेत, आता काढायचे. त्याच कढईत कांदा घालू, आलं लसूण खोबरं भाजून घ्यायचं. थोडंसं तेल घालायचं म्हणजे चांगलं भाजते. सर्व भाजून घ्यायचं. आपलं भाजून झालेलं आहे. आता हे आपण मी काढते. मसाला सर्व भाजून घेतला आहे, तो आता मी मिक्सरला लावून घेणार आहे. बारीक करून 2 चमचे तेल घालते. तेल तापलेलं आहे, आपला मसाला त्यात घालायचा आहे. 3 चमचे मसाला घातला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. तेलात छान भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. तो मस्त भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा. मी 5 चमचे कांदा लसूण मसाला घातला, छोटे चमचे. मीठ अंदाजानुसार घालायचं आहे, चवीनुसार घालायचं आपल्या. छान भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. छान भाजून झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण शिजवून घेतलेलं मटण आहे ते घालायचं. मी आज रस्सा मटणासहित करणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीनं हे रस्सा मटण आपलं तयार होणार. कारण बाकीचं मी थोडं मटण मी मटन 65ला काढून ठेवलेलं आहे. आपला कोल्हापुरी मटन रस्सा तयार झालेला आहे, एकत्र केलेला आहे मी आज. खूप छान कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण आज बघूया मटन 65. हे शिजवून ठेवलेलं मटण आहे. तर आलं लसूण पेस्ट 1 चमचा, धनेपूड अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, 2 चमचे बेसन घेतले, 2 चमचे तांदूळ पीठ घेतले, 2 चमचे आपला 65चा मसाला घेतला आहे, हे 2 चमचे घेतलेत, लाल तिखट 2 चमचे, अंडे घेतले, चाट मसाला एक चमचा घेतला आहे, दही 2 चमचे, मिरच्या 2 चिरलेल्या आहेत हिरव्या, त्या उभ्या चिरलेल्या आहेत, कढीपत्ता 5-6 पाने, कसुरी मेथी एक चमचाभर घेतले, लिंबू अर्धा चिरून घेतला आहे. तर आता हे सर्व मिक्स करायचं आहे याच्यामध्ये. हे उकडलेलं मटण आहे, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, चाट मसाला, धनेपूड, हळद, त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, दही घालायचं आहे, जे सर्व घेतले ते घालायचं आहे मसाले. हे धनेपूड, बेसन पीठ, तांदूळ पीठ, मिरच्या आणि कढीपत्ता, कसुरी मेथी बारीक करून घालायची म्हणजे वासासाठी. लिंबू हा पिळून घ्यायचा आहे, अर्धा लिंबू. परत अंडं फोडून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हातानंच मिक्स करायचं म्हणजे चांगलं मिक्स होते. सर्व मसाले या मटणाला लागले पाहिजेत अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करायचं आहे. तर हे एक 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं आहे मॅग्नेट व्हायला, म्हणजे एकमेकाला मसाला लागण्यासाठी. 65 खूप छान झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे काढून घेते. एका टिश्यू पेपरवर ताटामध्ये काढते, म्हणजे तेल सगळं निघून जाते. अशा पद्धतीनं काढते. आपलं 65 मस्त तयार झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. सगळं ताट तयार आहे. भात, मसाले भात, भाकरी, मटन रस्सा एकत्र केलेला कोल्हापुरी मटन रस्सा, कांदा टोमॅटो चिरून घातलेला आहे आणि हे 65 मटन केलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.